नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat आणि तमाम प्रेक्षकांना दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. या बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केदारनाथच्या दौऱ्यावरती आहेत. त्यानिमित्तानं केदारनाथच्या परिसरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. या निमित्तानं केदारनाथ मंदिराला आठ क्विंटल फुलांची सजावट करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी केदारनाथ मंदिरात पूजा करतील, त्यानंतर श्री आदि शंकराचार्य समाधीचं उद्घाटन आणि श्री आदि शंकराचार्यांच्या मूर्तीचं अनावरण करतील. केदारनाथ धाम इथे मोदी दोन तास असणार आहेत आणि या दौऱ्यात पंतप्रधान मोदी भाषण देखील करणार आहेत. काल देखील नौशेरा सेक्टरमध्ये जवानांसोबत मोदींनी दिवाळी साजरी केली. त्यानंतर आज पंतप्रधान मोदी केदारनाथ दौऱ्यावरती आहेत आणि तिथे काही कार्यक्रमांचं आयोजन आहे. अधिक माहिती आपण घेऊयात. नवी दिल्लीतून आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आज केदारनाथ दौऱ्यावरती मोदी आणि तिथे काय काय कार्यक्रम असणार आहेत?
प्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जॉली गोल्फ एअरपोर्ट जे आहे देहरादूनचं तिथे पोहोचले. तिथून ते तिथे विशेष विमानात पोहोचले. त्यानंतर तिथे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी, विधानसभा अध्यक्ष प्रेमचंद अग्रवाल आणि माजी मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर तिथून विशेष हेलिकॉप्टरने ती केदारनाथला पोहोचलेले आहेत आणि केदारनाथला काही क्षणापूर्वी ते पोहोचलेले आहे. आणि तिथे पोहोचून महत्वाचं म्हणजे तिथे दोन महत्वाचे कार्यक्रम आहे. एक तर त्यामध्ये माहिती मिळते की जे केदारनाथ आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केदारनाथचे मोठे भक्त आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते केदारनाथचा दौरा करत आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी गेल्या वेळेस त्यांनी केदारनाथचा दौरा केला तर तिथे काही बांधकामा प्रकल्पांना सुरुवात झाली होती. त्यानंतर आता एक महत्वाचं म्हणजे केदारनाथ मंदिरामध्ये ते जलाभिषेक देखील करणार आहे आणि त्यानंतर आदिगुरु शंकराचार्य यांच्या समाधी स्थलांचं पुनर्निर्माण करण्याचं जे काम आहे त्याचं त्याचं लोकार्पण देखील करणार आहे. सोबतच एक मूर्तीचं अनावरण देखील करणार आहे. आपल्याला माहित असेल की ऋषिकेशवरून जवळपास पंधरा क्विंटल फुलं जे आहे ते केदारनाथला सजवण्याकरिता बोलवण्यात आलेले आहे. भव्य दिव्य प्रकाराचा हा कार्यक्रम आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की समजा जर वातावरण खराब झालं तर तिथे दुसरी देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि तिथे हे जी पर्यायी व्यवस्था आहे यामध्ये देखील पुनरावलोकन होणार आहे आणि सोबतच मूर्तीचं देखील लोकार्पण होणार आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बघितलं आपण तर यावेळेस कुठलं पॅकेज हे घोषित करतील अशी शक्यता व्यक्त केली जात नाही, कारण की गेल्याच वेळेस त्यांनी एक मोठं पॅकेज केदारनाथसाठी व्यक्त केलं, घोषित केलं होतं. त्यानंतर उत्तराखंडमध्ये जे त्राहीचा विध्वंस झाला होता त्यानंतर त्या पद्धतीने सुधारणा सुरू झाल्या, त्यानंतर मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू झालं आणि या ठिकाणी पंतप्रधान येत असल्यामुळे ठिकठिकाणी सीसीटीव्ही देखील लावण्यात आलेला आहे. मोठी सुरक्षा व्यवस्था आहे, रंगबिरंगी लाईट देखील लावण्यात आलेली आहे. मंदिरात जी आरती करण्यात येणार आहे त्यासाठी एक विशेष प्रकारची तयारी देखील करण्यात आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर तिथे मोठ्या मोठी सुरक्षा व्यवस्था आहेच आहे. सोबतच रुद्रा पॉईंट ते केदारनाथ पर्यंत ही जी ध्यान गुफा आहे गरुड चट्टीमध्ये तिथे तिथपर्यंत पोलीस आहे, पी एस सी लावण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात सुरक्षा दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहे आणि गौरीकुंड ते केदारनाथच्या दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी देखील जवान ते तैनात असून केदारनाथच्या मार्गावरती बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. हा जो कार्यक्रम आहे सकाळी साडे अकरा पर्यंत सुरू राहणार आहे आणि महत्वाचं म्हणजे या दोन तासाच्या कार्यक्रमात ते केदारनाथच्या जनतेला देखील संबोधित करणार आहे. स्टुडिओ.
जी, आता साधारण किती वाजता मोदी त्या ठिकाणी पोहोचतील आणि संपूर्ण केदारनाथ परिसरात काय बंदोबस्त ठेवण्यात आलाय पंतप्रधान येणार म्हटल्यावर?
पंतप्रधान येणार आहे यासाठी मोठ्या पद्धतीने सुरक्षा व्यवस्था इथे तैनात करण्यात आलेली आहे. सोबतच केदारनाथील गावातील लोकांना देखील इथे विशेष प्रवेश देण्यात आलेला आहे, त्यांची विशेष पासेस त्यांना देण्यात आलेले आहे. दीपावलीच्या शुभ प्रसंगाच्या निमित्ताने केदारनाथ मंदिरामध्ये रंगबिरंगी लाईट लावण्यात आलेली आहे. मंदिरामध्ये जी काल आरती करण्यात आली होती तिथे दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे, फटाके देखील तिथे फोडण्यात आलेले आहे. पण पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या निमित्ताने जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याचं व्यवस्थापन जर बघितलं आपण, रुद्रा पॉईंट ते केदारनाथ हे जे केदारनाथ मंदिर आहे आणि ध्यान गुफा त्याला जे जे गरुड चट्टी पर्यंत जे आहे आणि या सगळ्या दरम्यान या सहा चार ते पाच पॉईंट वरती पोलिसांची मोठे मोठी कुमक तैनात आहे आणि जवान जे आहे हे सदैव तैनात आहे आणि ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आलेली आहे, कारण की हा मोठा पंतप्रधान दौरा आहे.
हम्म
पंतप्रधान सुरक्षा ही अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था असते आणि याचमुळे इथे या प्रकारची सुरक्षा व्यवस्था नाही.
जी
एकीकडे निमलष्करी दल, उत्तराखंड पोलीस आणि सोबतच पंतप्रधानांचे जे विशेष सुरक्षा सैनिक असतात ते देखील इथे तैनात करण्यात आलेले आहे.
हम्म
गौरीकुंड ते केदारनाथच्या दरम्यान जर आपण हा रस्ता जर बघितला तर इथे ठिकठिकाणी बॅरिकेटिंग करून जवान प्रत्येकाची चौकशी करूनच आतमध्ये त्यांना सोडत आहे आणि केदारनाथ मंदिराच्या मार्गावर देखील बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे.
जी
हा जो कार्यक्रम आहे सकाळी साडेसहा ते साडे अकरा दरम्यान होणार आहे.
बरं.
काही क्षणापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जर बघितलं आपण तर हे जॉली ग्रांट एअरपोर्टला सात वाजून पंधरा मिनिटांना पोहोचले होते आणि या कार्यक्रमाच्या दरम्यान तिथून ते हेलिकॉप्टरनी केदारनाथला पोहोचणार आहे आणि केदारनाथहून हे जे सगळे कार्यक्रमाची तयारी जी आहे हे या कार्यक्रमाच्या तयारीसाठी उत्तराखंड सरकारने मोठी तयारी केलेली आहे.
हम्म जी प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे केदारनाथ इथे आज पंतप्रधान मोदी येत आहेत, ते पोहोचतायत तिथे आणि साधारण साडे अकरा वाजेपर्यंत हा कार्यक्रम तिथे पार पडणार आहे. आठ क्विंटल फुलांनी केदारनाथाचं मंदिर आज सजवण्यात आलंय.
कितना बदला? आप पहली बार दर्शन के लिए आए हैं या इससे पहले भी आए हैं?
पहली बार, पहली बार।
पहली बार आए हैं। तो कैसा लग रहा है केदार और प्रधानमंत्री आज? ये आप पहले आपका सीन था या प्रधानमंत्री के आने के बाद आपने आज का तय किया?
नहीं, पहले ही सीन था। और हमारे जो भाई है वो हर साल दिवाली यहीं मनाते हैं, हर साल दिवाली यहीं मनाते हैं राम जी भाई।
अच्छा, पहले आप। अच्छा, हर साल दिवाली कौन है? अच्छा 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 अच्छा।
और आज एक अच्छा लग रहा है कि प्रधानमंत्री यहाँ आ रहे हैं और देश की रक्षा और देश का धर्म दोनों को समन्वय करके चल रहे हैं प्रधानमंत्री।
हम्म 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 हम्म
और काफ़ी अच्छी उनकी ये है और एक पवित्र भूमि है ये, मतलब कहते हैं ना कि स्वर्ग, तो आज देख लिया हमने।
हम्म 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 हम्म। हाँ, स्वर्ग से हवाएं आती है यहाँ, ये भी कहा जाता है।
हाँ, तो बद्री kedarnath मतलब स्वर्ग और स्वर्ग मतलब kedarnath, आज हमने ये देख लिया और मतलब धन्य हो गए हम आज एक अच्छा दर्शन भी हो गए और प्रधानमंत्री जी हमारे भी आज यही भूमि पर।
हम्म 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 हम्म। क्या मैसेज आपके हिसाब से, कोई देश का प्रधानमंत्री पांच पांच बार kedarnath आ रहा है, अयोध्या, kedarnath, उज्जैन महाकाल, काशी विश्वनाथ, क्या मैसेज है?
मैसेज यही है कि आप देश की रक्षा तो है ये, पर धर्म की रक्षा भी एक बड़ी जवाबदारी है और जो प्रधानमंत्री बखूबी निभा रहे हैं और हमको भी एक मार्गदर्शन हो रहा है इसमें कि भाई दोनों चीज़ हमें सोचनी चाहिए।
हम्म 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 बिल्कुल ठीक है।